नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशातच नव्हे तर विदेशात देखील ज्या कुटे ग्रुपचा डंका पिटला गेला, अक्षरशः पाच सात वर्ष संपूर्ण मार्केटवर तिरुमला ऑइल असेल किंवा कुटे ग्रुपच्या वेगवेगळ्या प्रोडक्टने आपली हुकूमत गाजवली, त्या सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्यावर आज जेलमध्ये जाण्याची वेळ आलेली आहे. त्याला कारण हा पैसाचा प्रचंड हव्यास, लोकांनी विश्वासानं ठेवलेल्या पैशाचा गैरव्यवहार करणं, अपहार करणं, लोकांच्या जीवावर करोडो रुपयांच्या स्वतःच्या प्रॉपर्टीज घेणं, लोकांनी ठेवलेल्या पैशातून वेगवेगळ्या मोठमोठ्या तीन तीन चार चार कोटी रुपयांच्या गाड्या घेणं, केवळ कागदावर कर्ज वाटप केल्याचं दाखवून हे सगळे पैसे इतर उद्योगात, जिथून ते पैसे परतच येणार नाही अशा बुडीत उद्योगात लावणं, असल्या उद्योगांमुळं Suresh kute यांच्यावर जेलमध्ये जाण्याची वेळ आली. ऑक्टोबर दोन हजार तेवीस पर्यंत ज्या कुटेंबद्दल सर्वसामान्य माणसापासून ते गर्भश्रीमंतापर्यंत प्रत्येक जण विश्वासानं त्यांच्यावर नाव घ्यायचा त्यांचं किंवा त्यांच्याबद्दल चांगलं बोलायचा, आज तीच लोक कुटेंच्या नावानं बोटं मोडतायत, कुटेंना शिव्या घालतायत, कुटेंची राख रांगोळी व्हावी असे शिव्या शाप देत आहेत. याला कारण काय झालं? ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये जवळपास चार हजार कोटी रुपयांच्या ज्या ठेवी होत्या त्या ठेवी कुटेंनी लोकांचा विश्वासाला दरोडा घालत अक्षरशः स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या खाजगी आयुष्यासाठी वापरल्या. त्यातून त्यांनी फक्त आणि फक्त मौज मजाच केली. आज या कुटेंवर एम पी I D नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. ते गेल्या दोन अडीच महिन्यापासून जेलमध्ये आहेत आणि आता त्यांच्या जवळपास पाच हजार चारशे कोटी रुपयांच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या जप्त करून त्यातून ठेवीदारांचे पैसे परत देण्याबाबत आर्थिक गुन्हे शाखा तपास करत आहे आणि त्या पद्धतीनं पावले उचलत आहे. हा सगळा आर्थिक गुन्हे शाखेचा प्रवास सुरू असतानाच, तपास सुरू असतानाच अचानक ईडीची एंट्री कुटे प्रकरणात झाली. ईडीनं शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस संभाजीनगर, बीड, सोलापूर या ठिकाणच्या व्यापारी प्रतिष्ठानवर, कुटेंच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या मुख्य शाखांवर तसेच त्यांच्या घरावर, त्यांच्या क्लॉथ सेंटरवर व इतरही व्यापारी प्रतिष्ठानवर छापेमारी केली. त्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात कागदपत्र हस्तगत केली आणि आता हा तपास ईडीकडे गेलेला आहे. कुटे सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. ही पोलीस कस्टडी संपल्यानंतर त्यांच्यावर जे काही चाळीस पन्नास साठ गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यातील संपूर्ण पोलीस कस्टडी संपेपर्यंत ईडी वाट पाहणार का की ईडी थेट त्यांना हस्तांतर करून स्वतःच्या सोबत घेऊन जाणार आणि ईडी स्वतंत्र तपास करणार, याबाबत अद्याप काहीही स्पष्टता नाहीये. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हा आहे की आर्थिक गुन्हा शाखा तपास करते आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं त्यांची प्रॉपर्टी सीज करण्याचे बाबत कारवाई सुरू केलेली आहे. अशा वेळी जर का ईडीची एंट्री झाली तर मग आर्थिक गुन्हे शाखा त्यांची प्रॉपर्टी जप्त करणार की ईडी त्यांची प्रॉपर्टी जप्त करणार? आणि या दोघांनी जर का प्रॉपर्टी जप्त करण्याबाबत कारवाई सुरू केली तर ठेवीदारांचे जे पैसे आहेत ते कोण देणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ठेवीदारांना या कुठल्याही गोष्टीमध्ये स्वारस्य नाहीये. तुम्ही ईडीची कारवाई करा, तुम्ही सीबीआयची कारवाई करा किंवा तुम्ही ईओडब्ल्यू मार्फत तपास करा, ज्या यंत्रणांमार्फत तपास करायचा त्या यंत्रणांमार्फत पोलिसांनी किंवा गव्हर्नमेंटने तपास करावा, पण ठेवीदारांचे पै ना पै परत द्यावेत ही त्यांची भावना आहे आणि न्यूज अँड व्ह्यूजची देखील भावना आहे. याबाबत जेव्हा आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोललो, तपास करणाऱ्या यंत्रणांना बोललो, त्यावेळेस ही माहिती मिळालेली आहे की जोपर्यंत Suresh kute यांच्या सगळ्या प्रॉपर्टीची माहिती ही पोलिसांकडं किंवा ईडीकडे जमा होत नाही आणि त्यानंतर त्या प्रॉपर्टीजवर किंवा त्या प्रॉपर्टीजपैकी किती प्रॉपर्टीवर त्यांनी लोन घेतलेलं आहे, किती प्रॉपर्टीज फ्री आहेत, त्यासोबतच त्यांच्या संचालक मंडळाच्या किती प्रॉपर्टीज आहेत, या सगळ्यांचा डेटाबेस जेव्हा गोळा केला जाईल आणि तो गोळा केल्यानंतर याबाबतचा एक सविस्तर रिपोर्ट हा न्यायालयामध्ये दाखल केला जाईल, न्यायालय त्यावर ऑर्डर करेल आणि त्यानंतर जेव्हा म्हणजे साधारणपणे वर्ष दोन वर्षाचा कालावधी यासाठी लागू शकतो या सगळ्या प्रॉपर्टीज शोधण्यासाठी आणि या सगळ्या प्रॉपर्टीज विक्रीची कारवाई सुरू करण्यासाठी. म्हणजेच दोन वर्ष तरी अद्याप एकाही ठेवीदाराला किंवा एकाही बँकर्सला एक छदामही मिळणार नाहीये. आता ज्या काही बँकांनी त्यांना लोन दिलेलं आहे त्यांनी स्वतःची लिलावाची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या लिलावाच्या प्रक्रियेमध्ये देखील सर्वसामान्य माणूस भाग घेऊ शकतो, पण बँकेचं लोन अगोदर नील करून घेतल्याशिवाय ठेवीदारांना एक रुपया देखील देता येणार नाहीये. आणि त्याच्यामुळंच ईओडब्ल्यूने तपास करायचा, म्हणजेच आर्थिक गुन्हा शाखेने तपास करून त्यांची प्रॉपर्टी विक्री करायची की ईडीने तपास करून त्यांची प्रॉपर्टी विक्री करण्याबाबत कारवाई सुरू करायची, या दोन्ही गोष्टी त्या त्या यंत्रणांवर अवलंबून आहेत. एक मात्र निश्चित आहे की या सगळ्या घटना घडामोडीनंतर आता कुटेंविरोधात मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया वाढलेली आहे, लोकांची मानसिकता देखील वाढलेली आहे. आणि आता कुठे जे काही बीजी डीजी अमुक धमुकच्या ज्या गप्पा मारत होते त्या किती पोकळ होत्या, त्या किती खोट्या होत्या हे आता समोर येऊ लागलेले आहे. आणि त्याचमुळं लोक आता थेट पोलिसात धाव घेत आहेत, आपल्या घामाच्या पैशासाठी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि अशामधूनच जवळपास एकशे अडोतीस कोटी रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी आतापर्यंत चाळीस ते पन्नास गुन्हे दाखल झाले. या व्यतिरिक्त दीडशेच्या आसपास प्रायव्हेट कंप्लेंट देखील न्यायालयामार्फत दाखल झालेल्या आहेत. या सगळ्यामुळं कुटे हे पुढचे दोन चार वर्ष तरी बाहेर येण्याची सुतराम शक्यता नाहीये आणि त्यामुळंच त्यांची जी काही प्रॉपर्टी पोलिसांच्या किंवा ईडीच्या हाती लागेल, तपासात निष्पन्न होईल, त्या प्रॉपर्टीवर किती लोन आहे हे जेव्हा क्लिअर होईल त्यानंतरच लोकांचे पैसे देण्याबाबतची कारवाई किंवा या ज्ञानराधावर प्रशासक नियुक्त करण्याची कारवाई सुरू होईल. यासाठी किमान दोन वर्षाचा कालावधी लागू शकतो. हे आम्ही ठेवीदारांना एवढ्यासाठी सांगतोय की जेवढ्या ठेवीदारांनी आतापर्यंत संयम बाळगलेला आहे, गेल्या आठ नऊ महिन्यापूर्वी जर का गुन्हे दाखल करण्याची आणि अशाच पद्धतीनं स्पीडली पोलिसांनी तपास करण्याची जर का प्रक्रिया सुरू केली असती तर आजपर्यंत काही ना काहीतरी या प्रकरणामध्ये निष्पन्न झालं असतं. पण नऊ महिन्यानंतर जेव्हा ठेवीदारांना जाग आली आणि पोलिसांना त्यांच्या खाकी वर्दीची अब्रू वेशीला टांगण्या अगोदर थोडीफार वाचवावी वाटली, त्यानंतरच हे सगळं सुरू झालेलं आहे. हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणतात. त्यामुळं ठेवीदारांनी इथून पुढं तरी कुठल्याही भूलथापांना बळी न पडता कुठे असतील किंवा कुठेंचे वकील असतील हे काय सांगतात याकडे लक्ष न देता थेट पोलिसांमार्फत किंवा न्यायालयामार्फत कायदेशीर प्रक्रिया सुरू करावी, जेणेकरून त्यांना त्यांचा हक्काचा पैसा मिळण्यासाठी एक मार्ग मोकळा होईल. तुर्तास एवढंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.